आणि तुम्ही सर्वांनी मिळून, आपण सर्वांनी मिळून धाराशिवच्या या निवडणुकीमध्ये अशाच प्रकारचा ऐतिहासिक विजय मिळवायचाच, बरोबर आहे, मिळवायचाच हा संकल्प आज आपण करूया. या ऐतिहासिक महत्वाच्या दिनी एनडीएच्या साठी हा ऐतिहासिक दिवस आहे, भारतीय जनता पार्टीसाठी ऐतिहासिक दिवस आहे आणि आपल्या देशासाठी आहे. कारण लोक हे विरोधक जे आहेत, जे खोटं नाटक सारखं बोलतात, मोठी चपराक त्यांना बसलेली आहे आणि बाकीचं काही न बोलता आपल्या धाराशिवचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी तुम्हाला मला अजून बळ मिळालंय, मिळालं नाही? आपल्याला रिझल्ट मिळाल्यानंतर प्रत्येकाला अजून ऊर्जा उर्मी निश्चित आलेली आहे आणि ते मतदानाच्या माध्यमातून तीन तारखेला दाखवण्याची जबाबदारी आता आपल्याला आपली वाढलेली आहे. यापेक्षा अधिक न बोलता परत एकदा.